आपल्या मेंदूला कमी खाणं आवडत नाही. का नाही आवडत विचार करूया बरं. आपण शिकारी प्राणी म्हणून उत्क्रांत झालो. कुठल्याच शिकारी प्राण्याला कमी खाणं आवडत नाही, कारण त्याच्या मेंदूला कुठेतरी हे माहिती आहे की कमी खाणं हे सर्व्हायव्हलसाठी चांगलं नाही, कारण मला पुन्हा कधी शिकार मिळेल हे माहीत नाही. त्यामुळे बाबा जर पोटात भूक असेल आणि समोर खाणं असेल तर खाऊन घे. कॅलरी रिस्ट्रिक्शन करूया, पोर्शन कंट्रोल करूया, ह्याची गरज नाही. आपण जर योग्य खाणं खाल्लं तर तुमच्या शरीराला एक सटायटीची भावना दिलेली आहे निसर्गाने, ती काही उगाच दिलेली नाही. पोट भरेपर्यंत खाऊया, मग थांबून जाऊया आणि मग काही तास शरीराला मोकळं सोडून देऊ. आपला व्ह्यू थोडासा शरीराकडे बघण्याचा हा अनेकदा डिप्रायव्हेशन फोकस्ड आहे. म्हणजे काय की मी शरीराला कमी कसं देऊ आणि त्याला असं कोपऱ्यात पकडू की हां आता बघ मी तुला कमी कॅलरीज दिल्या, आता तो होतोस की नाही बारीक, किंवा होऊन दाखव मला चल. तर फूड पिरामिडने आपल्याला काय सांगितलं की बाबा तुम्ही साठ सत्तर टक्के जो बेस ऑफ the pyramid आहे ते साठ सत्तर टक्के करून तुम्ही कार्बोहायड्रेट्स खा, मग प्रोटीन खा, आणि फॅटबद्दल तर आपल्याला थोडीशी भीतीच घालून ठेवली. जी गोष्ट माझ्या आहारामध्ये त्या अर्थाने गरजेची नाही, त्याच्याने मी माझ्या पोटाची पिशवी सत्तर टक्के भरायची आहे. भरपूर कार्बोहायड्रेट आणि थोडं फॅट प्रोटीन खाल्लं तर इन्शुलिनचा येणारा स्पाईक, आणि जर मी भरपूर फॅट प्रोटीन खाल्लं आणि कमी कार्बोहायड्रेट तर इन्शुलिनचा येणारा स्पाईक, ह्याच्यात फरक. एकदा छान खाल्ल्यानंतर अनेक तास शांत असतं तुमचं शरीर, सारखं सारखं खायला मागत नाही, आणि हा अनुभव फार मजेशीर असतो.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंक बँकच्या थिंक लाईफमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण या थिंक लाईफ सिरीजमध्ये आपल्या जगण्याशी रिलेटेड वेगवेगळ्या गोष्टींवरती बोलत असतो आणि त्यातलीच एक महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे आजार, लाईफस्टाईल डिसिजेस आणि त्या संदर्भात होणारे प्रॉब्लेम. ह्याच संदर्भात एका इंटरेस्टिंग व्यक्तीशी मी आज गप्पा मारणार आहे. त्यांचं नाव आहे Mandar Gadre. तर स्वागत आहे थिंक बँकवरती पहिल्यांदा.
नमस्कार.
त्यांची बॅकग्राऊंड फार मला तरी इंटरेस्टिंग वाटली ती अशी की मूळ I I T बॉम्बेतून इंजिनियर, त्याच्यानंतर अमेरिकेत जाऊन टेक्नॉलॉजी क्षेत्रातली पी एच डी, त्यानंतर व्यवसाय, मात्र याच्यानंतर त्यांनी फिट होलिक नावाची जिम चालू केली आणि आता ते metabolic health consultant आहेत. आधुनिक भस्मासूर नावाचं त्यांचं पुस्तक प्रकाशित झालेलं आहे आणि बाय चॉईस म्हणूया, आवड म्हणूया, ते या सगळ्या लाईफस्टाईल डिसीजच्या क्षेत्रात आलेत आणि ते ज्या पद्धतीनं सांगतात की फर्स्ट प्रिन्सिपल्स थिंकिंग जी इंजिनिअरिंगमध्ये शिकवली जाती त्याचा वापर करून आपल्या जगण्यातल्या गोष्टीच घेऊन कसं फिट राहावं, याच्यामध्ये खरं तर तसा मेडिसिनचा काही संबंध नाही आहे, मेडिकल गोळ्या औषधांचा काही संबंध नाही आहे, ह्याच्यावरती ते काम करतात. ते पुस्तक अर्थातच क्युरिओसिटी वाढवणारं होतं, त्यांची बॅकग्राऊंड आणि त्यांनी याच्यात येणं हेही क्युरिओसिटी वाढवणारं होतं. म्हणून ते नक्की काय मांडतायत, त्याचा आपल्याला काय फायदा होईल हे समजून घेण्यासाठीचा आजचा एपिसोड आहे. बॅकग्राऊंड तर मीच सांगितली, पण मुळात metabolic health consultant म्हणजे काय आणि त्याचं नक्की काम काय असतं?
मेटाबॉलिक हेल्थ ह्याला मी असं एका अर्थाने म्हणेन की आपल्या शरीरात ज्या सर्व प्रकारच्या सिस्टीम्स आहेत, जे सर्व प्रकारचे अवयव आहेत, ज्या प्रक्रिया चालू आहेत, त्या सुस्थितीत चालू राहणे आणि त्यांचा जर त्यांना रोग कसा होणार नाही ते बघणे, किंवा मग जर रोग झालेला असेल तर त्याला परतवता येऊ शकतं. तर ह्याचा अभ्यास म्हणजे मेटाबॉलिक हेल्थ या विषयाचा अभ्यास. आणि ह्याच्यातला कन्सल्टंट म्हणून काम करणं म्हणजे मग ह्याच्या मागचं जीवशास्त्र लोकांना समजावून देणं आणि काही वेळा ते आमच्याबरोबर काम करतात की त्यांच्याकडनं ते जीवनशैलीचे बदल आम्ही करून घेतो.
हं.
अशा पद्धतीचं हे काम आहे खरं तर. म्हणजे रोगांच्या मुळाशी जाऊन त्यांच्या मूळ कारणांचा अभ्यास करून त्याचे एक आडाखे बांधून त्याचं एक तंत्र विकसित करून आणि मग लोकांना हे साध्या सोप्या भाषेत सांगायचं आणि त्यांच्याकडनं जीवनशैलीचे बदल करून घ्यायचे, अशा पद्धती.
हं. समजा तुमचं पुस्तक वाचून, तुमचा हा इंट्रो ऐकून मला माझ्या जीवनशैलीत बदल करायचे असतील, तर मी स्वतःला कसं जज करायचं आणि तुम्ही मला काय सांगाल?
तर ह्याला मी असं उपमा देतो की समजा आपल्याला एखादा रॉकेट लॉन्च करायचं, तर त्याच्या आधी काही पायऱ्या, काही स्टेप्स घडायला लागतात, काही प्रक्रिया घडायला लागतात. तर त्याच्यामध्ये असं एक असतं की तुम्हाला त्या मिशनची एक ब्लूप्रिंट लागते, बरोबर.
हं.
मग नंतर सिस्टीम्स चेक लागतो, म्हणजे की आत्ता त्या रॉकेटची परिस्थिती कशी आहे, त्यातल्या व्यवस्थित सिस्टीम चालू आहे किंवा कुठे बिघाड तर नाही आहे ना, हे सर्व चेक करतो आपण. तर त्या प्रोसेसमधनं आम्ही तुम्हाला नेतो. तर त्याच्यामध्ये ह्या ब्लूप्रिंट म्हणजे की ह्याच्या मागचं जे कोर लॉजिक आहे, ह्याच्या मागचं जे जीवशास्त्र आहे, त्याचे काही फंडामेंटल प्रिन्सिपल्स आहेत, ती समजावून देतो. सो तुमच्या डोक्यामध्ये एक साधारण कशावर हे सर्व आधारित आहे एक तर क्लिअर होतं. दुसरं म्हणजे सिस्टीम चेकमध्ये तुमचे काही पॅरामीटर्स आम्ही समोर आणून बघतो. मग त्याच्यामध्ये काही ब्लड टेस्ट असतात, काही बाकीची मोजमापं असतात, मग त्यात पोटाचा घेर असेल, ब्लड प्रेशर असेल, असे काही असतात.
हं.
आणि मग ते ह्या दोघांना समोर ठेवून, म्हणजे फंडामेंटल आपली बायोलॉजी आणि आता विनायक ह्या व्यक्तींचा सिस्टीम चेक, की मग आम्ही तुम्हाला त्या प्रवासामध्ये घेऊन जातो.
ही जी फर्स्ट प्रिन्सिपल्स आहेत, माझी जीवनशैली बदलण्यासाठी कोणती फर्स्ट प्रिन्सिपल मला माहीत हवेत, ती सविस्तर सांगा.
असं बघा की ह्या पृथ्वीवरचा आपण एक प्राणी आहोत. अनेक लाखो करोडो वर्षांच्या उत्क्रांतीनंतर आपण इथपर्यंत आलेलो आहोत. म्हणजे ह्या पृथ्वीवर त्या अर्थाने आपण नवीन नाही आता.
हं.
आणि मुळामध्ये आपल्या शरीरामध्ये ह्या पृथ्वीवर राहण्याची, विकसित होण्याची, कामं करण्याची ताकद आहे. आणि हे सर्व करत असताना, जगत असताना शरीरामध्ये आज जर काही छोटे मोठे बिघाड झाले तर त्यांनाही सांभाळण्याची, त्यांना परतवण्याची क्षमता पण आपल्या शरीरामध्ये आहे.
हं.
आता हे थोडंसं फिलॉसॉफिकल किंवा सैद्धांत सैद्धांतिक वाटेल, पण हा व्ह्यू महत्त्वाचा आहे की म्हणजे मी जे जन्माला आलो तो मी काहीतरी फॉल्टी हे मॉडेल घेऊन आलो आहे असं नाही आहे.
हं.
आपल्या शरीराकडे अनेक गोष्टी पचवण्याची, परतवण्याची ताकद आहे. हे पहिलं. दुसरं असं की तरी देखील ज्या परिस्थितीमध्ये आपण उत्क्रांत झालो त्यानुसार आपलं शरीर आकाराला आलेलं आहे. म्हणजे आपण एखाद्या वेगळ्याच ग्रहावर, वेगळ्याच परिस्थितीमध्ये जर उत्क्रांतीला आलो असतो तर आपलं वेगळ्या पद्धतीने शरीर बनलं असतं, हे सर्वांना लॉजिकली पटेल. तर मग पृथ्वीवर त्या पद्धतीची परिस्थिती काय होती हे आपण थोडंसं बघितलं पाहिजे की हे लाखो करोडो वर्ष एक साधं आपलं दिवसा बाहेर असणारा प्राणी म्हणून आपलं जगणं होतं, की साधारण सू सूर्योदय ते सूर्यास्त आपण बाहेर आहोत. म्हणजे हे सगळं आत्ताचं इंडोर लाईफ आहे त्या अर्थाने नवीन आहे आपल्यासाठी.
हं.
आणि रात्री गुहेमध्ये राहणं, त्यात बहुतांश वेळ झोपलेलं असणं, पण जरी जागे असाल तरी मुद्दाम अगदी काही कोणी बाहेर शिकारीला पडतंय अशा अर्थाने रात्री हिंडणारे नॉक्टर्नल ॲनिमल्स आपण नाही. आपण डायर्नल आहोत, म्हणजे दिवसा जगणारे. हा एक मूलभूत भाग झाला. दुसरा काय भाग आहे की आता कुठल्याही प्राण्याला अन्न मिळवणं आणि मग ते खाणं पचवणं हा एक मोठं काम असतं दिवसभरात. तर ह्या अन्नाची उपलब्धता मुबलक आणि सदैव नाही. म्हणजे की सारखं दिवसात सहा आठ वेळा खायला मिळू मिळू शकेल अशी शक्यताच नाही. म्हणजे ज्याला आपण स्कार्सिटी म्हणू किंवा कमतरता आहे अन्नाची त्या अर्थाने. तर अशी हा एक आणखी एक स्तंभ झाला, पिलर झाला की जो आपल्या उत्क्रांतीचा फार महत्त्वाचा आहे. आणि तिसरं मी म्हटलं तसं की वेगवेगळ्या प्रकारे जेव्हा कंडिशन्स बाहेरच्या बदल बदलतील त्यानुसार आपल्याला त्याला तोंड देता आलं पाहिजे. म्हणजे समजा खाणं नाही मिळालं, शिकार दोन दिवस नाही मिळाली, बरोबर, तर माझ्या शरीरामध्ये मेकॅनिझम्स पाहिजेत, प्रक्रिया पाहिजेत की मला ते तग धरून ठेवतील मला, बरोबर. तर असे मेकॅनिझम्स, त्यामुळे दिवसा भरपूर बाहेर हिंडणं फिरणं, शिकार करणं, राहणं, रात्री आराम करणं, झोप घेणं, अन्नाची जेव्हा अन्नाच्या मागे जाता येणं बराच काळ, त्याला शोधता येणं, शिकार करता येणं, आणि तिसरं म्हणजे की जेव्हा अन्न नसेल, मिळणार नसेल तेव्हा सुद्धा शरीराला सुस्थितीत ठेवता येणं, हे तिन्ही चारी आपल्याला पिलर्स म्हणून आपल्याला आपल्या इव्होल्युशननी दिलेले आहेत. आणि हे गम गंमत याच्यामध्ये अशी आहे की जसं तुम्हाला माहिती आहे की गेली दोन लाख वर्ष साधारण आपण होमोसेपियन्स या जमातीचे आपण आहोत किंवा ह्या प्रजातीचे आपण आहोत म्हटलं पाहिजे. म्हणजे की आपण जो काही अभ्यास आत्तापर्यंत जीवशास्त्राचा केला, आपल्याला असा काही एव्हिडन्स मिळालेला नाही की हां हां ते पूर्वी होतो होमोसेपियन्स, पण आता गेल्या दहा वीस हजार वर्षात आपण शेती करणारे म्हणजे होमो ॲग्रिकल्चर्स आहोत किंवा असा काही आपल्याला एव्हिडन्स. ऑफकोर्स हे मी ढोबळमानाने बोलतोय, काही ना काही बदल जरूर झाले, पण बहुतांश आपलं हे जर मेक अँड मॉडेल असं म्हणून मी जर बोलायचं झालं की एखाद्या कारचं जसं मेक अँड मॉडेल असतं, तर हे जे काही बेसिक मेक अँड मॉडेल जे दोन लाख वर्षापूर्वी होतं तेच आजही चालू आहे. आपण तेच सॉफ्टवेअर आपल्या डोक्यामध्ये आहे, तीच फिजिओलॉजी आपल्या शरीरामध्ये आहे. तर त्यामुळे विचार करताना आपल्याला थोडासा जीवनशैलीचा म्हणून असा करायला लागेल, जी माझ्या जीवनशैलीची अंग होती आणि ज्याला अनुसरून माझी फिजिओलॉजी, माझी बायोलॉजी डेव्हलप झाली आहे, त्याच्यापासून फार फारकत घेऊन मला चालणार नाही. की आपण उत्क्रांत कशा परिस्थितीत झालो, ती वरवर पाहता आज ती परिस्थिती बदललेली हे मान्य आहे, पण म्हणून आपली बायोलॉजी बदललेली नाही आणि म्हणून काहीतरी अर्थाने ती परिस्थिती थोडीशी आपल्याला सिम्युलेट करायला पाहिजे किंवा त्याच्या जवळ थोडंसं जायला पाहिजे. आणि आजच्या नवीन जनरेशनला कळणारं एक उदाहरण म्हणजे की आपल्या फोनला जसा फॅक्टरी रिसेट असतो की नाही, काही गडबड झाली की आपण एक वैतागून त्याचा एक फॅक्टरी रिसेट करून टाकतो, तसं काहीसं मी म्हणतोय तुम्हाला की ज्या पद्धतीने आपलं शरीर उत्क्रांत झालं आहे, ज्या पद्धतीने ह्या प्रोसेसेस चालतात, तर एका अर्थाने फॅक्टरी रिसेट आपण त्याचा जर करू शकलो तर ह्या अनेक रोगांवर सहज मात करता येते. हे त्याचं फंडामेंटल प्रिन्सिपल आहे किंवा हे आउटलुक आहे हा.
हं.
म्हणजे अजूनही मी ॲक्च्युअल डेटाला हात घातलेला नाही, पण त्याच्याकडे बघण्याचा माझा दृष्टिकोन हा असा आहे की हा एक प्राणी आहे या पृथ्वीवरचा आणि त्याच्याकडे ह्या सर्व कॅपेबिलिटीज आहेत, क्षमता आहेत, तर त्याला फक्त जागा करणार आहोत आपण.
हे फिलॉसॉफिकल फर्स्ट प्रिन्सिपल झालं, ज्यात तुम्ही असं म्हणताय की होमोसेपियन्सचं शरीर जसं डेव्हलप झालंय त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करा. हे मला तात्विक लेव्हलला कळलं. आता मला ॲक्शनेबल फर्स्ट प्रिन्सिपल सांगा. उदाहरणार्थ इन्शुलिनचं काय, उदाहरणार्थ खाण्याचं काय, उदाहरणार्थ व्हेज नॉनव्हेजचं काय, उदाहरणार्थ दुधाचं काय, ते सांगा.
बरोबर. अ, ह्या सगळ्या क्षेत्रात जसं आपण अ, अनेकदा बोलतो की खरं तर माहिती खूप आहे, म्हणजे अ, माहितीचा भडीमारच खरं तर आपल्यावर होतोय, पण ह्या माहितीला फिल्टर कसं करून घ्यायचं याची एक चाळणी आपण थोडीशी डेव्हलप करूया आपल्या मनामध्ये, कारण हा आपला एक इंटेलेक्च्युअल सेल्फ डिफेन्स असणार आहे. कारण ही माहिती येतच राहणार आहे आपल्याकडे. म्हणजे आज मी बोलतोय, उद्या आणखी कोणी बोलेल किंवा बाकी पद्धतीने लोक बोलतायत, तो माहिती येत राहणार आहे आणि तो काही प्रॉब्लेम नाही माझ्या दृष्टीने. ती फिल्टर आपल्याला करता आली पाहिजे. तर ती फिल्टर करण्याचे एक दोन तीन चांगले आडाखे मी तुम्हाला सांगतो. पहिला आपण सैद्धांतिक फिलॉसॉफिकल आडा आराखडा बघितला, त्याचा विचार कसा करायचा. दुसरा असा की आपण आपल्या शरीराचा जर विचार साधा केला तर तुम्ही आता काही अन्नपदार्थांचा आणि याचा उल्लेख केला. आपल्या शरीरामध्ये जे काही बनलं आहे, ज्या सर्व पेशी, अवयव, सर्व जे काही बनलं आहे ते मूलतः फॅट आणि प्रोटीन ह्या दोन गोष्टींनी बनलेलं आहे. म्हणजे स्निग्ध पदार्थ आणि प्रथिनं यांनी ते बनलेलं आहे. म्हणजे ज्याला आपण बिल्डिंग ब्लॉक म्हणतो आपल्या शरीराचे, ते हे दोघं आहेत.
हं.
बरोबर. त्या अर्थाने आपल्या शरीरामध्ये बाकी गोष्टींपासनं काही बनलेलं नाही. म्हणजे उदाहरणार्थ काय, कार्बोहायड्रेट्सपासनं, कर्बोदकं जी आहेत त्याच्यापासून आपल्या शरीरात बनलेलं काही नाही.
बरं.
म्हणजे गंमत अशी आहे की ह्याचा अर्थ, आणि जसं आपल्याला शाळा कॉलेजातलं ते वाक्य आठवत असेल की आपल्याला असं एक वाक्य होतं बघा की इसेन्शियल फॅटी ॲसिड्स म्हणजे इसेन्शियल फॅट्स हे जे अत्यावश्यक स्निग्ध पदार्थ आहेत आणि इसेन्शियल अमायनो ॲसिड्स म्हणजे अत्यावश्यक जे प्रथिनं आहेत. त्याच्याबरोबर कधी तिसरं वाक्य नव्हतं हां, की अत्यावश्यक कार्बोहायड्रेट्स किंवा कर्बोदकं आहेत म्हणून, आणि ते बरोबर आहे, ते तसंच पाहिजे. त्यामुळे त्या अर्थाने आपल्यासाठी स्निग्ध पदार्थ आणि प्रथिनं ही अत्यावश्यक आहेत, ती आपल्याला खायलाच लागतात, त्याच्याशिवाय तरुणोपाय नाही.
बरं.
बरोबर. म्हणजे जसं सिंहाला मांस खायला लागतं, गाईला गवत खायला लागतं, याच्याबद्दल तुमच्या मनामध्ये शून्य शंका आहे, तसंच मी म्हणतोय की स्निग्ध पदार्थ आणि प्रथिनं आपल्याला खायलाच लागतात. त्या अर्थाने कार्बोहायड्रेट्स ही रिक्वायर्ड नाहीत किंवा इसेन्शियल नाहीत. खाऊ शकता का तुम्ही? ऑफकोर्स खाऊ शकता, बरोबर. पण आता गंमत अशी झाली आहे की आपल्या डोक्यामध्ये एक फूड पिरामिड जे टाकलेलं आहे, आणि तो काय आपला वैयक्तिक दोष नाही, आपण शाळा कॉलेजात तेही शिकत आलो. तर फूड पिरामिडने आपल्याला काय सांगितलं की बाबा तुम्ही साठ सत्तर टक्के जो बेस ऑफ the pyramid आहे ते साठ सत्तर टक्के करून तुम्ही कार्बोहायड्रेट्स खा, मग प्रोटीन खा, आणि फॅटबद्दल तर आपल्याला थोडीशी भीतीच घालून ठेवली. तर हे होतंय काय की जी गोष्ट माझ्या आहारामध्ये त्या अर्थाने गरजेची नाही, ज्याच्यापासून माझ्या शरीरातलं काहीही बनलेलं नाही, त्याच्याने मी माझ्या पोटाची पिशवी सत्तर टक्के भरायची आहे, हे संयुक्तिक वाटत नाही.
हं.
आणि जे मला रिक्वायर्ड आहे, इसेन्शियल आहे फॅट आणि प्रोटीन, ते अगदी मी थोडंसं बारकसं खायचं आहे. आणि इनफॅक्ट त्या दोन्हीबद्दल माझ्या मनात भीती आहे, कारण ती घातलेली आहे माझ्या.
तर हे संयुक्तिक वाटत नाही. त्यामुळे एक साधा मार्ग बघा, हे साधं आर्ग्युमेंट मी तुम्हाला चार ओळीचं देतोय की जर कार्बोहायड्रेट नॉन इसेन्शियल आहेत आणि फॅट प्रोटीन इसेन्शियल आहेत, त्यांनीच माझ्या शरीरातलं जर सर्व बनलेलं आहे, तर मला एक पहिली चाळणी अशी लावायला लागेल की माझ्या शरीराला जर मला नरिशमेंट द्यायची आहे, त्याला पोषण द्यायचं आहे, ते माझं खरं काम आहे खाण्याचं, ते जर द्यायचं असेल तर मला हे फूड पिरामिड उलटं करायला लागेल, बरोबर. म्हणजे हा त्याचा पहिला चांगला मोठा क्लू आहे. दुसरं असं आहे की याच्यामध्ये सवयी हा एक मोठा भाग येणार, कारण फूड पिरामिडप्रमाणे आपण बराच काळ खात आलोय, त्यामुळे हे एकदम उद्या तुम्ही कोणी बदलू शकेल असं नाही, पण आत्ता आपण त्याची जीवशास्त्र म्हणून चर्चा आपण करतो आहोत. आता हा म्हणजे काय खायचं याची एक छोटीशी चर्चा झाली की साधारणतः फॅट प्रोटीन आपल्याला महत्त्वाचं आहे, ते पुरेसं खाल्लं पाहिजे आणि शरीराला तेच हवं आहे. आता त्यातली एक गंमत बघा, काही लोकांच्या डोक्यात चालू होईल हा प्रश्न की असं हे फॅट प्रोटीन खाऊन थोडी पोट भरतं, मला ते मुख्य माझे ताटातले कार्बोहायड्रेट्स पाहिजेत. तर त्याच्यात दोन गमती आहेत. एक तर मी तुम्हाला शून्य खा कार्बोहायड्रेट्स असं काय कोणी म्हणत नाही, कमी फक्त रिलेटिव्हली खायचं. दुसरं म्हणजे आपल्या शरीराचं हे जीवशास्त्र इतकं अफलातून आहे की फॅट आणि प्रोटीन हे गरजेचे असल्यामुळे फॅट आणि प्रोटीन हे दोघं खाल्ल्यावर आपल्या शरीराकडे अशी केमिकल्स आहेत की आपल्या मेंदूला ती सांगतात की मला आता चांगल्यापैकी फॅट पुरेसं मिळतंय बरं का, चांगल्यापैकी प्रोटीन मिळतंय बरं का, ज्याला आपण सटायटी सिग्नल म्हणतो. पोट भरल्याचा जो सिग्नल एक आपल्या मेंदूकडे जातोय तो फॅट आणि प्रोटीनकडे शरीराकडे केमिकल सिग्नल पाठवण्याची क्षमता आहे. कार्बोहायड्रेटचा सिग्नल हा फक्त मेकॅनिकल आहे. म्हणजे काय की पोटाची जी पिशवी आहे ती मी कार्बोहायड्रेटनी पुरेशी भरली ठासून की त्याची जी बाहेरची वॉल आहे, ही भिंत ही अशी ताणली जाते, तो सिग्नल मेंदूला जातो. त्यामुळे तुम्हाला हे अनुभवाने माहिती आहे की तुम्ही जेव्हा कार्बोहायड्रेट्स खायला बसता, आता मी पदार्थांची नावं घेणं थोडं टाळतोय, पण कार्बोहायड्रेट तुम्ही जेव्हा खायला बसता तेव्हा तुम्ही तटतटून त्या अर्थाने जेवू शकता भरपूर क्वांटिटीमध्ये, कारण त्याला काही केमिकल सिग्नलच नाही आहे.
अच्छा.
त्याच्याऐवजी तुम्ही फॅट प्रोटीनचे आयटम खायला बसलात की ज्याच्यामध्ये पुरेसं नैसर्गिक आणि चांगल्या प्रतीचं फॅट प्रोटीन आहे, तर तुम्हाला तेवढा व्हॉल्यूम नाही खाता येणार, कारण तो मेकॅनिकली भरेपर्यंत शरीर थांबत नाही. ते मोजतंय, ते म्हणते छान मला मिळालंय, केमिकल सिग्नल ब्रेनला जातो. याचा अर्थ माझं शरीर इतकं फाईनली ट्यून्ड आहे. म्हणजे काय होतंय ना, हे असं खंड खंड वेगळं नाहीच आहे बघा. म्हणजे मी म्हणतोय फूड पिरामिड उलट आहे, त्याच्याच बरोबर मी तुम्हाला ही पण बायोलॉजी सांगतोय की तुमचं शरीर खरं तर बिचारा थांबलंय की माझ्याकडे पुरेसं फॅट प्रोटीन येत आहे ना, मी माझ्या मेंदूला सांगणार आहे की मला आता पोट भरलं. आणि गंमत अशी आहे, जेव्हा तुम्ही फूड पिरामिडच्या उलटं जेव्हा खायला लागता, तेव्हा मी आता माझ्या दुसऱ्या मुद्द्याकडे येतो. काय खायचंय आपण थोडक्यात बोललो. जेव्हा तुम्ही फॅट आणि प्रोटीन इनफ खायला लागता फूड पिरामिडच्या उलटं, तेव्हा तुमचं शरीर म्हणतं आता काही तास मी अजिबात तुला भुकेची भावना देणार नाही. ते म्हणतात आता आपण बाकी कामं करू. मग ती कुठली असतात कामं? तर शरीराला बाकी बरीच कामं असतात. त्याला तुम्ही ऑटोफाजी हा शब्द अनेकांकडनं ऐकला असेल. तर हे जे झाडपुसीचं काम आहे, शरीरामध्ये अनेक प्रकारच्या गोष्टी ह्या रिसायकल होत असतात. तर त्याचे काही फ्रॅगमेंट्स असतात, तुकडे असतात, त्यांचं रिसायकलिंग करायचं आहे, त्यांची विल्हेवाट लावायची, तुम्हाला बाहेरनं काही इन्फेक्शन झालेलं आहे त्याच्याशी लढायचं आहे. शरीराला अशी बरीच कामं आहेत. पचन हे काही एकच काम नाही शरीराला. त्यामुळे शरीर म्हणतंय की तुम्ही मला पुरेसं फॅट प्रोटीन छान द्या, बरोबर, मी तृप्त झालो आता, आता काही तास मी तुम्हाला अजिबात भूक लागली ही भावना काही मी देणार नाही आहे, मग तोपर्यंत बाकी आपण ही कामं करूया.
होतंय काय, अन्न खाल्ल्यानंतर शरीराची नॅचरल टेंडन्सी आहे की डायजेशनला प्रायोरिटाईज करायचं, कारण अन्न आत घेणं, ते डायजेस्ट करून त्याची ऊर्जा साठवणं हे आपल्या सर्व्हायव्हलला महत्त्वाचं आहे. याला डावलून चालत नाही. म्हणजे माझ्या घरी पाहुणे आल्यावर मी तेव्हा घर तसं झाडझूड करायला, साफसूफ करायला काढू नाही शकत, काढत पण नाही, कारण तेव्हा पाहुणे प्रायोरिटी आहे. म्हणजे त्या अर्थाने अन्न पाहुणे नव्हे, पण म्हणायचा अर्थ असा की त्यामुळे जसं मी पाहुणे गेल्यावरच परत झाड झाडपूस करू शकतो, तसं होतं की एकदा अन्नाची काळजी घेतली, ती ऊर्जा साठवून गेली, ते सगळं शांत झालं की मग मला बाकीची कामं. त्यामुळे जसं काय खायचं आहे आपण बोललो, तसंच आपल्याला ही इतकी एकत्र बायोलॉजी आहे बघा, ही वेगवेगळी नाहीच. एकदा छान खाल्ल्यानंतर तुम्हाला अनेक तास शांत असतं तुमचं शरीर, सारखं सारखं खायला मागत नाही. आणि हा अनुभव फार मजेशीर असतो, कारण अनेकदा आपल्या की सगळ्यांना आणि मलाही पूर्वी ती सवय होती की दिवसात सहा वेळा आठ वेळा काही ना काही चारायची आपल्याला सवय असते आणि आपल्याला जेन्युइनली भूक लागली असते. म्हणजे असंही नाही की हा फक्त विलपॉवरचा इश्यू, म्हणजे ज्याला आम्ही आमच्या एक्सप्लेनेशनमध्ये ज्याला फिस्टिंग आणि फास्टिंग असं म्हणतो, म्हणजे मेजवानीसारखं खायचं आणि मग उपवास, म्हणजे सोडून द्यायचं शरीराला. छान खा, कमी बिमी काही खाऊ नका. आणि ह्याच्यातली एक गंमत बघूया की आपल्या मेंदूला कमी खाणं आवडत नाही. का नाही आवडत विचार करूया बरं. आपण शिकारी प्राणी म्हणून उत्क्रा-, उत्क्रांत झा-, झालो. कुठल्याच शिकारी प्राण्याला कमी खाणं आवडत नाही, कारण त्याच्या मेंदूला कुठेतरी हे माहिती आहे की कमी खाणं हे सर्व्हायव्हलसाठी चांगलं नाही, कारण मला पुन्हा कधी शिकार मिळेल हे माहीत नाही. त्यामुळे बाबा जर पोटात भूक असेल आणि समोर खाणं असेल तर खाऊन घे, हे आपला मेंदू आपल्याला स्पष्टपणे सांगतोय. त्यामुळे कमी खाण्याशी हे निगडीत नाहीये. म्हणजे ज्या अर्थाने आपण अनेकदा तुम्ही हे शब्द ऐकता, कॅलरी रिस्ट्रिक्शन करूया, पोर्शन कंट्रोल करूया, ह्याची गरज नाही. आपण जर योग्य खाणं खाल्लं तर तुमच्या शरीराला एक सटायटीची भावना दिलेली आहे निसर्गाने, ती काही उगाच दिलेली नाही. पोट भरेपर्यंत खाऊया, मग थांबून जाऊया आणि मग काही तास शरीराला मोकळं सोडून देऊ. सारखं सारखं त्याला अन्न देण्याची गरज नाही. म्हणजे ही चर्चा काय खातो आणि क-, कधी खातो, म्हणजे ही जे टाईम ॲक्सेसवरची जर मी चर्चा केली की फिस्टिंग आणि फास्टिंग हे टाईम बोललो आपण, आणि मगाशी जे फॅट प्रोटीन बोललो ते काय खायचं बोललो, हे एकत्रच आहे. त्यामुळे मग असं सोपं जायला लागतं की दिवसात दोनदा, फारात फार तीनदा खाल्लेलं पुरतं, छान खाऊया. अ, तर त्याच्यात एक शेवटचा पॉईंट मांडतो ह्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठीचा, की अनेकदा होतंय काय की आपला व्ह्यू थोडासा शरीराकडे बघण्याचा हा अनेकदा डिप्रायव्हेशन फोकस्ड आहे. म्हणजे काय की मी शरीराला कमी कसं देऊ आणि त्याला असं कोपऱ्यात पकडू की हां आता बघ मी तुला कमी कॅलरीज दिल्या, आता तो होतोस की नाही बारीक, किंवा होऊन दाखव मला चल. असं आहे की कुठल्याही सिस्टीमचे आपल्याला काही फंडामेंटल नियम समजून घ्यायला लागतात आणि अशा ॲक्शन्स करून चालत नाही की ज्या बॅकफायर होतील, म्हणजे नाहीतर आपण तोंडावर आपटतो. आणि तुमच्यापैकी अनेकांनी हे, आपण सर्वांनीच, म्हणजे मी त्याला स्वतःला त्याच्यात मोजतोय की आपण अनेकांनी हे ट्राय करून बघ-, प्रयत्न करून बघितलेला असतो की कमी खाऊन बघितलं, भूक मारली, मग किंवा जेवणाच्या आधी एवढं मोठं पाणीच प्यायला आणि एवढं मोठं सॅलडच खाल्लं, ह्या ज्या सगळ्या कल्पना आहेत ना या तिथून आलेल्या आहेत की मी शरीराला कमीच देतो. तर हे कमी डिप्रायव्हेशन हा फोकस टाळून मी तुम-, आपल्याला असं म्हणतोय की आपलं एक प्रमुख काम शरीराला पोषण देण्याचं, पॉझिटिव्हली त्याच्याकडे बघूया, त्या सिस्टीमला पोषण देऊया, नरिश करूया आणि मग ते तुम्हाला उत्तम रिझल्ट देईल. ते फक्त करायचं कसं हे आम्ही शिकवतो.
आणि ते ऑफकोर्स आम्हाला पर्सनलाइज करायला लागतं, कारण मी मगाशी म्हटलं तसं सिस्टीम चेक त्या त्या व्यक्तीचा आम्हाला करायला लागतं. पण म्हणायचा अर्थ असा की आपला फोकस हा पोषणाचा, नरिशमेंटचा असला पाहिजे. एखाद्या कंपनीतलं डिपार्टमेंट समजा मला सुधारायचं असेल तर मी त्यांचं बजेट कमी करून चालत नाही, कधी कधी मला वाढवायलाच लागतं. तर तसं असतं की अनेकदा आम्ही लोकांनी, म्हणजे माझ्याकडे येणाऱ्या लोकांची वजनं कमी होतात, बाकी काय आम्ही डायबिटीस परतवू शकतो, ते खाणं कमी करून करत नाही. अनेकदा मी त्यांना जेवढं खायला सांगतो ते बिचारे खाऊ नाही शकत सुरुवातीला. तर असा तो थोडा विषय आहे. त्यामुळे फिस्टिंग फास्टिंग हे फार महत्त्वाचं आहे आणि काय आपण खातो याचा मूलभूत थोडा विचार केला पाहिजे.
तुमच्या उत्तरातनं मला फिस्टिंग फास्टिंग म्हणल्यावर dixit diet आठवलं, फॅट आणि प्रोटीन खा म्हणल्यावर किटो आठवलं, पण हे दोन्ही झेपत नाही असं खूप जण सांगतात.
बरोबर बरोबर. हां हां बरोबर.
मग मी काय करायचं ते सांगा.
तर ह्याचा थोडासा विचार करूया, एक एक घेऊया. dixit diet आधी घेऊ. दीक्षित डॉक्टरांना एक हे चांगलं क्रेडिट जातं की इन्शुलिनची ही चर्चा मराठी ह्या सगळ्या आपल्या चर चर्चेमध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीने आणली आणि जे पूर्वी कोणी टेस्टच करत नव्हतं ते थोडंसं टेस्टिंग अनेक लोक करायला लागले जाऊन इन्शुलिन. आता होतंय काय की दोन वेळा खाल्ल्याने जो व्यक्ती पूर्वी ह्या दोन वेळा खा ह्या सल्ल्यापेक्षा खूप वेगळं काहीतरी वागत होता, जो सात आठ वेळा खात होता, त्याला एक काही फायदा, काही प्रमाणातला फायदा जरूर मिळतो आणि तो मिळताना अनेक जण सांगतात. आणि शरीराची गंमत बघा, तुम्ही त्याला सवय लावू शकता दोनदा खाणे, म्हणजे पूर्वी तुम्हाला जे चार सहा वेळा भूक लागत होती ती त्या लागत नाही. हे सगळे त्याचे प्लस पॉईंट आहेत. माझ्या दृष्टीने असं पण आहे की आता त्या दोन वेळांमध्ये समजा कोणी खाणार असेल, हरकत नाही दोनदा खायला, त्याच्यात काय आपण खातोय आणि त्याचं मूलभूत जीवशास्त्र काय ह्याची चर्चा मी थोडीशी जास्त करतोय आणि त्याच्यामध्ये मी तो मग फरक करतोय की दोनदा खाऊ शकता, नो प्रॉब्लेम, पण त्याच्यामध्ये मग तुम्ही फॅट प्रोटीनला वरचं स्थान दिलं पाहिजे, प्रायोरिटी दिली पाहिजे, कार्बोहायड्रेट्स कमी ठेवले पाहिजे. त्यामुळे तुम्हाला जो काही पहिला पहिली जी काही प्रोग्रेस तुमची होईल, बाकी काहीच न बदलता फक्त तेच खाणं आता मी दोनदा बसवून खातो, त्याच्यापेक्षा पुढची प्रोग्रेस ह्या फॉर्म्युल्याने आपल्याला मिळू शकते, कारण आपण परत एकदा फंडामेंटल्सकडे जातोय. दुसरी गंमत अशी होते की काही जण थोडंसं त्या दोनमध्ये अडकतात. तर मी आता तुमच्या प्रश्नाचं डायरेक्ट उत्तर असं आहे की तीनदा खाऊन हे जमेल का? तर जमेल, कारण आपण फंडामेंटली हे बदलायला घेतो की आपण काय खातो, काय प्रपोर्शनमध्ये, हे जे रिबॅलन्सिंग आहे ते जर आपण केलं तर तुम्हाला अगदी दोनदाच खाल्लं पाहिजे असं. म्हणजे माझ्याकडे अशा अनेक केसेस येतात की दोनदा खाऊन बघितलंय, एका ठराविक मर्यादेपर्यंत त्यांना चांगला फायदा झालाय, जे चांगलंच आहे, त्याचं कौतुक केलंच पाहिजे, आणि त्याच्या पुढचा फायदा एखादा माझ्यासारखा तज्ञ करून देऊ शकतो. त्यातला एक बारीक टेक्निकल पॉईंट तुम्हाला सांगतो की असं एक थोडंसं आपल्या डोक्यामध्ये आहे की एकदा मी खाल्लं की इन्शुलिनचं असं माप पडल्यासारखं ते इन्शुलिन स्रवतं पँक्रियाजमधून. याचा थोडा लॉजिकली आपण विचार करू. इन्शुलिनचं काम काय बघा की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तसं की आपल्या रक्तातली जी साखरेची पातळी आहे ती एका हाय आणि लो याच्यामध्ये मेंटेन केली जाते आणि आपण जेवल्यानंतर ती हायच्या वरती जाते. जी अतिरिक्त साखर ज्याला आपण म्हणतो ती आपल्या पेशींपर्यंत पोहोचवण्याचं काम म्हणजे हे डिलिव्हरी ड्रायव्हरसारखं काम इन्शुलिन करतं. इतकं साधं काम आहे. आता गंमत बघा, मी दोन फार वेगळ्या पद्धतीची जेवणं समजा जेवलो त्याच पंचावन्न मिनिटात समजा दीक्षित पॅटर्नप्रमाणे, दोन वेगळ्याच पद्धतीचे जेवण म्हणजे कशी, की एक माझं जेवण हे भरपूर कार्बोहायड्रेट्स असलेलं आणि थोडंसं बारीकसं फॅट प्रोटीन असलेलं, आणि दुसरं माझं जेवण भरपूर फॅट प्रोटीन असलेलं आणि बारीकसं कार्बोहायड्रेट असलेलं समजा असेल, त्याच पंचावन्न मिनिटात जेवलो दोनदा, तर हे जेव्हा येईल त्याचा माझ्या ह्या ब्लड ग्लुकोजवर होणारा इफेक्टच वेगळा असतो. आणि जो बाय the way तुम्ही मेजर करू शकता, यात मंदारचं काही म्हणणं नाही, तुम्ही ग्लुकोमीटर घ्या आणि मेजर करून बघा. साधं गोष्ट बघा की प्रत्येक आत येणारा कार्बोहायड्रेट हा ग्लुकोजमध्ये पचन होताना कन्व्हर्ट होतोय, फॅट हे फॅटी ॲसिडमध्ये होतंय आणि प्रोटीन हे अमायनो ॲसिडमध्ये कन्व्हर्ट होतंय. हे बेसिकली आपल्याला माहिती होतंय काय की इन्शुलिनचा हा जो रिस्पॉन्स आहे ना तो ह्या तिघांच्या वर अवलंबून आहे. आणि तो कसा की इन्शुलिन हे रिस्पॉन्ड करताना कार्बोहायड्रेटला सगळ्यात जास्त रिस्पॉन्स देतं, प्रोटीनला मॉडरेट देतं आणि फॅटला अगदी बारीक रिस्पॉन्स देतं. म्हणजे इन्शुलिनची रिॲक्शन आपण जे खातो त्याला सेम नाही आहे बघा, बरोबर? म्हणजे जर मी भरपूर कार्बोहायड्रेट आणि थोडं फॅट प्रोटीन खाल्लं तर इन्शुलिनचा येणारा स्पाईक, आणि जर मी भरपूर फॅट प्रोटीन खाल्लं आणि कमी कार्बोहायड्रेट तर इन्शुलिनचा येणारा स्पाईक, ह्याच्यात फरक आहे. एवढंच नाही तर तेच जेवण समजा मी असे कल्पना करा की मी अमुक एक फॅट प्रोटीन आणि अमुक एक कार्बोहायड्रेट हे जेवण केलं आणि एकदा जेवताना आधी ते फॅट प्रोटीन खाल्लं आणि मग कार्बोहायड्रेट खाल्ले, आणि दुसऱ्यांदा जेवताना आधी कार्बोहायड्रेट खाल्ले आणि मग फॅट फॅट प्रोटीन खाल्ले, तरी येणारा इन्शुलिन स्पाईक वेगळा. आता तर मी सेम जेवलो, लिटरली सेम. मगाशी तर दोन वेगळ्या जेवणांची आपण कंपॅरिझन केली की मला इन्शुलिन स्पाईक खाली आणता येतो सिम्पली कार्बोहायड्रेट कमी करून, किंवा मी सेम जरी खाल्लं फक्त कार्बोहायड्रेट शेवटी खाल्ले जे काही मी खाणार होतो तरी माझा इन्शुलिन स्पाईक कमी होतो. आणि हे नोन आहे, म्हणजे हा रिसर्च आहे. तर म्हणायचा अर्थ असा की काहीही मी खाल्लं आणि फक्त पंचावन्न मिनिटात खाल्लं तर बाबा तेवढंच इन्शुलिन स्रवेल आणि मग माझं सगळं छान होईल, हे थोडं अर्धवट खरं आहे. दोनदा खाल्ल्याने ज्याला आठ वेळा खात होता त्याला दोनदा खाल्ल्याने जरूर फायदा होईल, पण त्याच्यात काय खाल्लं हे जर बदलायला लागला तर कदाचित तुम्ही तीनदा पण खाऊ शकता. म्हणजे ह्याच्यात मी तुम्हाला फ्रीडम देतोय की तुम्ही तीनदा खाऊ शकाल, नो प्रॉब्लेम. कदाचित चार सहा वेळा खाण्याची अगदी गरज नाही. हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा, किटोजेनिक डाएटचा तुम्ही छान प्रश्न विचारला. आपण हे पण थोडंसं गंमत याची समजावून घेऊ की कीटो डाएट हा शब्द आला कुठून मुळात. म्हणजे तुमच्या की अनेकांना माहीत असेल तसं की किटोजेनिक हे त्याचं खरं फुल फॉर्म आहे. किटोजेनिक डाएट म्हणजे काय की आपल्या शरीरामध्ये कीटोन्स तयार होत असतात. कशात कुठनं तयार होतात, तर आपलं जेव्हा फॅट चरबी जेव्हा बर्न होते, जळते, त्याच्यातनं कीटोन नावाचा मॉलिक्युल तयार होतो जो आपल्या शरीराला एनर्जी म्हणून वापरता येतो. म्हणजे त्या अर्थाने हे इंधन आहे आपल्या शरीरात. ज्या अवस्थेमध्ये शरीरात हे इंधन तयार व्हायला लागतं आणि त्याच्यावर शरीर चालायला लागतं त्या अवस्थेला म्हणतात किटॉसिस. ठीक आहे. या किटॉसिस अवस्थेला पोहोचवणारं डाएट म्हणून ते किटोजेनिक म्हणजे, बरोबर. सो आता हे किटो काय बघूया आपण परत एकदा, की तुम्हाला फॉर्म्युला देताना लोक असं देतील की साधारणतः कार्बोहायड्रेट्स कमी ठेवावेत, पंचवीस ग्रॅम किंवा वीस ग्रॅमपेक्षा आत जर तुम्ही कार्बोहायड्रेट्स ठेवलेत, बाकी तुम्ही फॅट प्रोटीन खाल्लं तर तुम्ही किटॉसिसमध्ये शिराल आणि त्याचे फायदे आहेत. इनफॅक्ट काही जणांना माहीत असेल की एपिलिप्सीच्या पेशंट्सना एस्पेशली कीटो डाएट डॉक्टर लोकंसुद्धा अनेक दशकं देत आलेले आहे, माहिती आहे आपल्याला. आणि आजच्या घडीला किटोजेनिक डाएट हे कदाचित जगातला सगळ्यात जास्त अभ्यास केलं गेलेलं डाएट. त्या अर्थाने त्याला घाबरण्याचं काहीच कारण नाही, कारण आपण जेव्हा शेतीचा शोध लागून ॲक्च्युली म्हणजे शेती करायला लागलो आणि निदान धान्याच्या कणग्या भरायला लागल्या, त्याच्या पूर्वीपर्यंत जेव्हा आपण शिकारी प्राणी होतो तेव्हा आपले निसर्गतःच आपले कार्बोहायड्रेट्स कमीच होते. आपण काही शून्य खात होतो असं नव्हे, कुठे काही ट्युबर्स आणि हे खात असो आपण कंदमुळं. पण म्हणायचा अर्थ असा की तेव्हा बराच काळ आपण आपल्या इतिहासाचा आणि होमोसेपियन म्हणून ना, त्याच्या आधीचा नव्हे, होमोसेपियन म्हणून सुद्धा आपण किटोसिसमध्ये घालवलेला आहे. त्यामुळे हरकत नाही आहे किटोस किटोजेनिक डाएट करायला किंवा किटोसिसमध्ये जायला. याच्यात दोन तीन पॉईंट पटकन मांडतो की अनेकदा किटोसिस ऐकलं की लोक घाबरून किटो ॲसिडोसिसकडे जातात आणि किटो ॲसिडोसिस ही भयंकर स्थिती आहे. आपण त्याच्याबद्दल बोलत नाही हे मी थोडं स्पष्टपणे सांगतो. त्याचं कारण असं आहे की किटो ॲसिडोसिस कोणामध्ये होतो, तर ज्या व्यक्तींच्या शरीरामध्ये इन्शुलिन प्रोड्यूसच होत नाही आहे त्यांच्यामध्ये, जे म्हणजे जे टिपिकली टाईप वन डायबेटीस, की ज्यांच्यामध्ये पँक्रियाचा आता फंक्शन गडबडलं आहे आणि इन्शुलिनच प्रोड्यूस होत नाही, म्हणजे असे तुम्हाला लोक माहिती असतील आणि हे साधारण वयाच्या लहानपणीच म्हणजे दहा वर्षाच्या आधीच तो डिटेक्ट होणारा हा रोग आहे आणि ते इन्शुलिनवर असतात कारण त्यांच्या शरीरात त्याचे प्रोडक्शनच होत नसतं. अशा लोकांना होऊ शकतो, म्हणजे टाईप वन डायबिटिक्सना होऊ शकतो कीटो ॲसिड. तुमच्या आमच्यासारख्या नॉर्मल लोकांना कीटो ॲसिडोसिस होणार नाही आहे अशा पद्धतीने खाऊन, तुम्ही सिम्पली किटोसिसमध्ये जाणार आहात. आता गंमत अशी आहे की किटोसिसमध्ये गेल्यावर तुम्ही कार्बोहायड्रेटचं प्रमाण खूप कमी केलं, भरपूर फॅट प्रोटीन दिलं, म्हणजे तुमचं छान पोट भरणार आहे, तुम्हाला मध्ये मध्ये पाच दहा वेळा भूक लागणार नाही आहे, बरं तुमच्या शरीराला जे हवं आहे ते छान तुम्ही त्याला आणून दिलं आहे. त्यामुळे हा एक चांगला मार्ग आहे. जर आपले हे क्रॉनिक डिसीज जे आपण बोल बोलणार आहोत आणि बोलतोय, डायबिटीस असेल, ब्लड प्रेशर असेल, पीसीओडी असेल, हे परतवण्याचा उत्तम मार्ग आहे. पण त्याच्यामध्ये गोम आहे जी तुमच्या प्रश्नामध्ये ॲक्च्युली होती की मला हे किटो करायला काही जमत नाही, मला मी करून पण बघितलं, कोणाचा आठ दिवस टिकलं, कोणाचा दोन महिने टिकलं. तर एक चांगली बातमी ह्याच्यामध्ये अशी आहे की हे किटोच केलं पाहिजे असं नाही रिझल्टसाठी, आणि त्याचं एक कारण आहे. आणि इथे मला ज्यांच्याकडनं मी हे शिकलो त्यांचा उल्लेख इथे मला करायला आवडेल. अनुप सिंग हे डी लाईफ हेल्थकेअर ह्या कंपनीचे फाउंडर आणि ते माझ्यासारखेच I I T N, मला वीस वर्ष सिनियर अर्थात. त्यांना स्वतःला जेव्हा डायबिटीस झाला आणि त्यांनी हे सर्व सायन्स अभ्यासला आणि मग तो परतवला, तर त्यांनी अशी एक गोष्ट फिगर आउट केली की प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक गोष्टीसाठी किटो डाएट करणं शक्य नाही. एखादा व्यक्ती जर एपिलेप्सीने त्रस्त असेल तर तो करेल सुद्धा, पण डायबिटीस परतवण्यासाठी, हाय ब्लड प्रेशर परतवण्यासाठी किटो डाएट केलं पाहिजे असं नाही. तर त्यामुळे त्यांनी असा विचार केला की आपल्या जर लिव्हरचे आपण ग्लायकोजन होल्ड करण्याच्या कपॅसिटीकडे बघितलं, म्हणजे लिव्हरमध्ये तुम्हाला माहिती असं की लिव्हर आणि मसल अशा दोन ठिकाणी आपलं ग्लायकोजन स्टोअर होतं. ग्लायकोजन म्हणजे काय की साखरेचे अणू एक म्हणजे रेणू एकमेकांना धरून उभे आहेत अशी साखळी आहे फक्त. तर हे ग्लायकोजन आपल्या लिव्हर आणि मसलमध्ये असतं. तर अनुपने असं एक सुंदर फिगर आउट केलं की किटो करायची कर कदाचित गरज नाही, माझ्या लिव्हरच्या जर मी ग्लायकोजन होल्डिंग कपॅसिटीकडे, म्हणजे ही जर टाकी असेल ग्लायकोजनची, त्याच्या क्षमतेकडे बघितलं तर त्याच्या आत जर मी खाल्ले कार्बोहायड्रेट्स तर चालतील. अगदी वीस ग्रॅमपर्यंत मला खाली, पंचवीस ग्रॅमपर्यंत खाली कार्बोहायड्रेट ठेवले पाहिजेत असं नाही. आणि इथून त्याच्या फेमस शंभर ग्रॅम कार्बोहायड्रेट्स प्रतिदिन मॅक्सिमम, हे अपर लिमिट आहे, याचा जन्म झाला. आणि मग हा फॉर्म्युला त्याने साधारण अकरा बारा सालापासून तो वापरतोय.
आणि तोच डी लाईफच्या माध्यमातून त्याने शिकवला आहे अनेक लोकांना, जो मीही शिकलो. आणि ह्याच्यामध्ये जिनियस असं आहे की आता तुमच्या आमच्यासारख्या नॉर्मल लोकांना, ज्यांना तशा अर्थाने किटो करायची इच्छा नाही किंवा जमणार नाही आहे काही कारणाने, त्यांच्यासाठी ही आता एक रिअलिस्टिक गोष्ट झाली की मी कार्बोहायड्रेट कमी तर ठेवलेत, पण मी किटोसारखे कमी नाही ठेवलेत, मी मध्ये कुठेतरी ठेवू शकतो. आता ते एक्झॅक्टली किती हे माझ्यासारखा एखादा ट्रेंड व्यक्ती सांगू शकेल, तुमचा सिस्टीम चेक करून त्या त्या व्यक्तीचा. पण म्हणायचा अर्थ असा की अनुपनी त्यामुळे हे डेमोक्रेटाईज करून टाकलंय. म्हणजे आता फक्त भारतात असं नव्हे की जिथे किटो डाएट आपल्यासारख्या खानपान असलेल्या देशामध्ये थोडं अवघड आहे करणं, आपल्या इथेच असं नव्हे तर अनेक देशांमध्ये जर तुम्ही पंचवीस ग्रॅमच्या ऐवजी साधारण शंभर ग्रॅमपर्यंत जर लिमिट देऊ शकलात तर खूप लोकांना आता हे पॉसिबल होणार आहे त्यांचा क्रॉनिक डिसीज परतवण्यासाठी. त्यामुळे हे फक्त भारताच्या दृष्टीने महत्त्वाचा शोध किंवा हे महत्त्वाचं पायोनिअरिंग काम आहे असं नव्हे, तर जगाच्या दृष्टीने आहे. आणि हा फार सुंदर त्याने फॉर्म्युला आपल्याला दिला आहे आणि त्याची फार मदत होते. त्यामुळे किटो केलंच पाहिजे का असं नाही, करू शकता का, जरूर करू शकता, त्याला भिण्याचं कारण नाही. ती एक नॉर्मल अवस्था आहे आपल्या शरीराची.